आपण पाहत आहात Satyadarshan News.
आळंदीत माऊलींच्या आषाढी वारीसाठी वारकऱ्यांची उत्सुकता. आळंदी ते पंढरपूर हे अंतर वारकरी दरवर्षी आषाढीच्या वारीच्या निमित्ताने अत्यंत उत्सुकतेने पार पाडतात. पंढरपूरच्या पांडुरंगावरती या वारकऱ्यांची नितांत श्रद्धा असते आणि त्यासाठीच आज या ठिकाणी आळंदीमध्ये माऊलींच्या प्रस्थानाआधीच इंद्रायणी काठी वारकऱ्यांची गर्दी दिसून येत आहे. वारकऱ्यांच्या भोळ्या भाबड्या भावना, देवावर असलेली श्रद्धा आणि त्यासाठी वारकऱ्यांच्या मनातील तळमळ हेही दृश्य दिसून येत आहे. आळंदीमध्ये अत्यंत उत्कृष्ट अशी नियोजन पद्धती राबवण्यात आलेली आहे. शासनाच्या सोयीसुविधा आपणाला दिसून येतात. ठिकठिकाणी वेगवेगळी फलक लावून त्यावरती वारकऱ्यांसाठी सूचना, मार्गदर्शक तत्वे लिहिलेली आहेत. त्याचप्रमाणे गर्दीमध्ये कोणाची चुकामुक झाली त्यासाठी पोलीस बंदोबस्त राबवण्यात आलेला आहे. इंद्रायणी काठी वासुदेव वारकऱ्यांच्या कुळाचा उद्धार करताना आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी विविध कीर्तने, भजने गात वारकरी अत्यंत आनंदामध्ये भजनामध्ये तल्लीन झालेलेही दिसून येतात.
अंतःकरणान भक्ती तुझी केली, अरे विठ्ठला, आणि तुला दया नाही आली, अरे विठ्ठला, अरे तुला दया नाही आली. विठ्ठला, अरे तुला दया नाही आली.
रामकृष्ण हरी माऊली, धन्यवाद.